नमस्कार, DBC लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. बांगलादेशच्या मुख्य सल्लागार म्हणून नोबेल पारितोषिक विजेते प्राध्यापक मोहम्मद युनुस यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. मुसाफिर हूँ यारो, ना घर ना है ठिकाना अशी अवस्था एकेकाळी मोठ्या रुबाबात राहणाऱ्या बांगलादेशच्या भूतपूर्व पंतप्रधान हसीना शेख यांच्यावर आली. नीरज चोप्रा यांच्या ऑलिम्पिकमधील यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसेच अखिलेश यादव यांनी शुभेच्छा देत तोंड भरून कौतुक केले. अंतराळातील मोहिमेसाठी 8 दिवसाच्या कालावधीसाठी गेलेल्या सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांना वर्षभर अंतराळात राहण्याची शक्यता आहे. युक्रेनकडून रशियावर जमीन आणि आकाशातून मारा. सध्या रशियावर युक्रेन भारी झालेले आहे. वास्कोकडे जाणाऱ्या मालवाहू रेल्वेचे लोंढा सोनावलीजवळ 16 डबे रुळावरून घसरल्यामुळे कित्येक तास वाहतूक ठप्प. The trap loan या भारतीय डॉक्युमेंटरीचे विदेशी अवॉर्डसाठी करण्यात आले आहे नामांकन.
आमदार फंडातून, खासदार फंडातून आम्ही 5 कोटी रुपयाचा निधी त्या नव्यानं उभं होणाऱ्या किंवा नाट्यगृहातला नूतनीकरणासाठी देण्याची भूमिका घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आजच आम्ही पत्र दिले.
राज्यस्तरीय सेट पात्रता चाचणी परीक्षेत वाणिज्य विभागातील प्रतीक सदानंद सावंत उत्तीर्ण झाला. महाविद्यालय शिक्षण चंदगड, पुणे तर पदव्युत्तर शिक्षण कोल्हापूर येथे त्याचे झालेले आहे. गडहिंग्लज येथील स्वराज्य कॉलनी सांडपाण्यामुळे नागरिक हैराण झाले. गटाराचे पाणी कॉलनीत जमा होत असल्यामुळे नागरिकांनी दिला नगरपालिकेला निवेदनातून इशारा. दोडामार्ग शहरात गोवा येथील खाजगी बसेसच्या अनधिकृत वर्दळीमुळे बाजारपेठेत वाहतुकीची होत आहे कोंडी. वाहनांच्या गचडीमुळे ये-जा करण्यास त्रास. अविरतपणे रुग्णांची काळजी घेत जीवदान देणाऱ्या डॉक्टर दिव्या गवस यांच्याबद्दल शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी काढले गौरवोद्गार. महसूल पंधरवडा निमित्ताने गडहिंग्लज येथील तहसीलदार कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आरोग्य शिबिराचे महसूल भवनात प्रांताधिकारी माने यांनी उद्घाटन केले. चंदगड तालुक्यातील पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी या मागणीसाठी सोमवार 12 ऑगस्टला कोवाड ते चंदगड तहसीलदार कार्यालयापर्यंत बळीराजा संघटनेच्या वतीने लक्षवेधी पदयात्रा काढण्यात येणार. कोल्हापूर येथील नुकताच आगीच्या भक्ष्यस्थानी झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्वसनासाठी काँग्रेसमधील खासदार व आमदारांच्या वतीने 5 कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली. शासनाकडून देण्यात येणाऱ्या बांधकाम कामगारांच्या साहित्याचा इतरांना लाभ देण्यात येत असल्याने अन्यायाच्या निषेधात पाटणे फाट्यावर बांधकाम कामगारांनी केले उपोषण.
सध्याच्या काळात भारताने दक्ष राहणे आवश्यक, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी निपाणी येथील क्रांती दिनानिमित्तच्या कार्यक्रमात केले. सिंधुदुर्गमधील कणकवली, सावंतवाडी इत्यादी ठिकाणच्या रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या नुकताच खासदार नारायण राणे यांच्या हस्ते शोभा. पुरातन वास्तू आणि वस्तू तसेच गड किल्ल्यांचे संरक्षण झाले पाहिजे, असे मनोज जरांगे पाटील यांनी कोल्हापूर येथे प्रतिपादन.